सर्वे सर्वा आदरणीय शरद पवार साहेब यांनी अर्चना घारे मॅडमला फोन केला होता. त्यांनी सक्त सूचना दिल्या होत्या की आघाडीचे उमेदवार म्हणून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे राजन तेली यांना पाठिंबा आपल्याला द्यावा लागेल. आपल्यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत आणि एवढंच नाही तर ते प्रयत्न केले तर पुढची पुढच्या वेळी म्हणजे आता ज्यावेळी सत्ता येईल ते तुमचा जरूर तो विचार या ठिकाणी केला जाईल. एवढं करून सुद्धा त्या यानंतरच्या पूर्णपणे तयारीत होत्या. आज केसरकर आणि राणे ज्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टीचा मागचा जर इतिहास आपण बघितला, या ठिकाणी साळगावकर असतील, त्या त्याच्या पूर्वीचे दळवी साहेब असतील, या सगळ्यांना त्यांनी अशा प्रकारचं मदत करतो म्हणून सांगून शेवटी त्यांना फसवलेलं होतं. आज अर्चनाताईंचं पण तेच करणार. ह्या कोकणाला अपक्षांची भूमिका या ठिकाणी नाही. कधीच कोकणामध्ये अपक्ष म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये अपक्ष आमदार निवडून आला तर तुम्ही सांगा. त्यामुळे ही आघाडीची मतं फुटली पाहिजेत ह्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. पण मला शंभर टक्के खात्री आहे की आघाडीचे सगळे नेते एकत्र काम करत असल्यामुळे मतं कुठली फुटणार नाहीत आणि त्याचा परिणाम काही त्या ठिकाणी होणार नाही. परंतु माझ्या आपल्या माध्यमातून मी लोकांनाही अपील करेन की अपक्ष उमेदवाराला मतं देऊन आपली मतं फुकट घालू नका. आपल्याला त्या ठिकाणी मदत ही आघाडीच्याच उमेदवाराला करावी अशा प्रकारची विनंती आपल्या.